आता उद्या लगेच नवरात्री सुरू होती, त्याच्यामध्ये बरेच वेळेस बऱ्याच भाज्यांना मागणी असते किंवा बऱ्याच भाज्यांचे बाजार पडत असतात. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे 9 दिवसाचे उपवास असतात, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, बटाटा वगैरे किंवा भेंडी याला भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्याचबरोबर अशा पद्धतीने राजगिऱ्याची जी भाजी असते तिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते, कारण तीच तीच भाजी खाऊन कंटाळलेल्या लोकांना थोडंसं बदलून पाहिजे असतं आणि ही भाजी उपवासाला चालते, त्याच्यामुळे हिला नक्कीच मागणी असते. त्याचबरोबर ही आरोग्याला सुद्धा चांगली असते, त्याच्यामुळे आवर्जून बरीच लोकं शहरातली लोकं तर आवर्जून घेतात. त्याच्यामुळं अगदी कमी खर्चामध्ये याचं उत्पन्न आपल्याला मिळत असतं, कारण थोड्या बीमध्ये भरपूर रान लागून निघत असतं आणि त्याला खर्च पण अजिबात नसतो, त्याच्यामुळे नक्कीच फायद्याची ठरते.
तर ही भाजी उपवासासोबतच रक्तवाढीसाठी सुद्धा खूप उपयुक्त असते, त्याच्यामुळे हिला भरपूर मागणी असते. एक जुडी 10 रुपयाला अशाप्रमाणे याचे मार्केट यावर्षी आहे. एखाद्या वर्षी जास्त आवक असल्यामुळं मार्केट ढासळत असतं. यावर्षी त्या मानाने भाजीचे बाजारभाव हे चांगले आहेत, त्याच्यामुळे हे नक्कीच फायदेशीर ठरतं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. सोबतच तुमच्या भागामध्ये भाजीचे बाजारभाव काय आहेत ते सुद्धा सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा.